आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मराठवाड्यातील पहिले प्लास्टिक सर्जन डॉक्टर अविनाश येळीकर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे पत्रकार परिषद पार पडली. डॉक्टर अविनाश येळीकर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त 6 एप्रिल रोजी जनजागृती उपक्रम होईल. ते 7 एप्रिल रोजी कार्यगौरव ग्रंथ प्रकाशित होणार आहे, असं डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांनी सांगितलं आहे.
इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर आणि प्लास्टिक सर्जरी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अविनाश येळीकर यांचा कार्यगौरव आणि प्रथम स्मृती दिनानिमित्त जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम Indian Medical Association hall, IMA hall येथे दिनांक 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान होईल. आणि या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, जे वेट लॉस आणि मधुमेह मुक्ती तज्ज्ञ आहेत, ते ह्याच्यावर मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याचबरोबर डॉक्टर गुणवंत चिमनचोडे हे प्रख्यात प्लास्टिक सर्जन आहेत, ते सोलापूरचे आहेत आणि प्लास्टिक सर्जरी हे समाजासाठी कसं वरदान आहे यावर ते बोलणार आहेत. तरी आपल्या सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त जनतेने या प्रबोधनाचा, जनजागृतीचा उपयोग घ्यावा. आणि त्याचबरोबर दिनांक 7 तारखेला सकाळी 11 वाजता रुक्मिणी हॉल, MGM medical कॉलेजमध्ये पुस्तकाचं विमोचन होणार आहे. डॉक्टर येळीकरांचं जे पुस्तक आहे त्याचं विमोचन होणार आहे. आणि हा सर्व जो कार्यक्रम आहे हे डॉक्टर येळीकरांनी आत्तापर्यंत जे त्यांचं कार्य केलेलं आहे, डॉक्टर येळीकर हे मराठवाड्यातले पहिले प्लास्टिक सर्जन आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक सर्जरी ही पूर्ण मराठवाड्यामध्ये डेव्हलप झालेली आहे. आणि त्यांचं जे कार्य समाजासाठी त्यांनी केलेलं आहे ते जास्तीत जास्त निशुल्क कार्य करायचे आणि त्यांनी जो प्लास्टिक सर्जरीसाठी वेळ दिलेला आहे आणि जे काम केलेलं आहे त्याचा गुणगौरव व्हावा आणि त्यांच्यासाठी हीच आमच्याकडून आदरांजली राहील. आणि एवढंच नाही तर पुढच्या वर्षीपासून आम्ही मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिरसुद्धा आयोजित करणार आहोत. धन्यवाद.